परभणीतील संविधान तोडफोडीच्या घटनेचा तीव्र निषेध. बार्शीत संविधान प्रेमी व भीमसैनिकांची भव्य शांतता रॅली. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची तोडफोड करणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी बार्शीतील संविधानप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते आणि भीमसैनिकांनी एकत्र येत शांतता रॅलीचे आयोजन केले. या रॅलीतून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली असून तहसीलदार एफ आर शेख यांना निवेदन देण्यात आले. शांतता रॅलीची सुरुवात बार्शीतील भीमनगर येथून करण्यात आली. सर्वप्रथम बार्शी न्यायालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संविधान प्रेमींनी आणि भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्यांच्या शिकवणीप्रती आपली निष्ठा व्यक्त केली. उपस्थितांनी संविधान रक्षणासाठी दृढ संकल्प घेतला. रॅली भीमनगर येथून निघून थोरला राजवाडा मार्गे बार्शी तहसील कार्यालयाकडे शांततेत मार्गस्थ झाली. या रॅलीला भीम टायगर संघटनेचा पाठिंबा मिळाला असून मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी या रॅलीत सहभाग नोंदवला. तहसील कार्यालयासमोर पोहोचल्यावर आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत संविधानाचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे असे झटके दिले. या आंदोलनादरम्यान संविधानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आणि परभणीतील घटनेच्या निषेधार्थ उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले. रॅलीच्या समारोपाला तहसीलदार एफ आर शेख यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात परभणीतील घटनेतील दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की केवळ अटक करून हा प्रकार थांबणार नाही, तर दोषींना कठोर कायदेशीर शिक्षा देणे गरजेचे आहे. जर दोषींवर त्वरित कारवाई झाली नाही तर संविधानप्रेमी आणि भीमसैनिक तीव्र आंदोलन करतील, असा स्पष्ट इशारा निवेदनात देण्यात आला. या आंदोलनाची जबाबदारी पूर्णतः प्रशासनावर आणि महाराष्ट्र सरकारवर राहील, असे आंदोलनकर्त्यांनी ठामपणे सांगितले. या रॅलीत संविधानप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते आणि भीमसैनिकांनी संविधान रक्षणासाठी एकजूट दाखवली. भीमनगर आणि थोरला राजवाडा यांच्या वतीने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीसाठी भीम टायगर संघटनेने विशेष पाठिंबा दिला, ज्यामुळे या आंदोलनाला अधिक व्यापक स्वरूप आले. परभणीतील घटना ही केवळ संविधानावरच नव्हे, तर संपूर्ण देशाच्या नैतिकतेवर आघात करणारी आहे. दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत लढा सुरू राहील, अशी भावना बार्शीतील संविधानप्रेमी आणि भीमसैनिकांनी व्यक्त केली आहे. आता प्रशासनाच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझा क्रांतिकारी जय भीम. आज आपण इथे निषेध करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. त्याचं विशेष कारण म्हणजे परभणी येथे एकाने संविधानाची तोडफोड केलेली आहे आणि त्याला सरकार माथेफिरू म्हणत आहे. तो जर माथेफिरू असेल तर गु का खात नसेल, ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरोबर आहे का? त्याला त्याच्या आई बहिणी दिसत असतील की नीट, त्यावेळेस ती माथेफिरू नाही. माथेफिरू करून हे सगळं षडयंत्र आहे. षडयंत्राखाली आपल्या मुलांना कसं गुंतवण्यात येतंय त्याचा प्रकार आपण काल बघितलेला आहे. ही खूप निंदनीय गोष्ट आहे की संविधान ज्या ज्या वेळेस संविधानाची विटंबना होईल त्या त्यावेळेस एकच समाज पुढे येतो, बाकीचे हे सगळे बघायची भूमिका घेतात. म्हणजे असं का? आज सरकार ज्या वेळेस स्थापनेची वेळ येते त्यावेळेस संविधान असतंय, कुणावर अत्याचार झाला की संविधान येतंय, एकटी महिला पडली की संविधान येतंय, सगळी गोष्ट आली की संविधान येते, पण संविधानाची तोडफोड येली की फक्त आपला बुद्ध समाजच का पुढे येतो? ही खूप मोठी शोकांतिका आहे, विचार करण्याची गोष्ट आहे. का संविधानाने काय फक्त आपल्यालाच अधिकार दिलेले आहेत का? इथे सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. आणि बाबासाहेब म्हणजे आपल्याला आईचा पदर आहे आणि जो जो कुणी आईच्या पदराला लागेल त्याला आम्ही सोडणार नाही, कदापि सोडणार नाही. आज तो आरोपी अटक आहे, पण त्याच्या मागचा कोण आहे ते कुणी करायला लावले त्याला हे सगळं? तो नशेत आता नशेत बिशेत काही नव्हता, तो चांगला शुद्धीवर आहे, त्याला 25 एकर जमीन आहे वाटते, त्याची मुलं बिलं सगळे कामाला आहेत. त्याने हे मुद्दामून केलेलं आहे, एक महाराष्ट्राचं वातावरण ढवळून काढण्यासाठी त्यांनी मुद्दाम केलेलं आहे. आणि त्याच्या या कारणाने महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाला एक त्याने चॅलेंज करायचं काम केलेलं आहे की जसं आपण म्हणतो एखादा डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा हात जखमेवर टाकून बघतो की दुखते का, दुखलं तर विचारतो, तसं त्यांनी आपल्याला हे आव्हान केलेलं आहे की हे संविधानाची तोडफोड करून काय होते का, काय होते का नाही, हे फक्त डेमो आहे, पुढचं काय बघायचं असेल ते आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. तर अशा पद्धतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
सर्व महापुरुषांच्या विचारांना आणि कार्यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. जी काल परवा दिवशी जी परभणी येथे जे भारताच्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे त्या घटनेचा तर संपूर्ण संविधान प्रेमींतर्फे प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि माझं शासनाला प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की प्रत्येक वेळेस माथे पिरूच कसं संविधानाची पायमल्ली करायचा प्रयत्न करत असेल. मागच्या पण वेळेस झालं, राजगृहावर ज्यावेळेस दगडफेक झाली त्यावेळेस पण माथे पिरूच होता. आज संविधानाच्या प्रतिकृतीवर पण दगडफेक केली, आज पण माथे पिरूच आहे. तर ही माथे फिरू नसून ही महायुतीचं सरकार माथे फिरू आहे, ही जातीवादी RSS संघटन माथे फिरू आहे. कारण ही अशा लोकांना पुढे करून घटनेला वेळोवेळी घटनेची पायमल्ली करायचा प्रयत्न करत आहेत. तर ह्याच्यावर जो ह्या व्यक्ती आहे त्याच्यावर तर कारवाई होईलच, पण ज्या व्यक्तींनी ह्यांना ही करायला भाग पाडलंय त्या व्यक्तीवरही कठोर गुन्हा दाखल करावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. अन्यथा भीम सैनिकांच्या आक्रोशाला ह्या संपूर्ण महाराष्ट्र सरकार सहित या देशाच्या सरकारला सामोरं जावं लागेल. माझी ही बांधवांना विनंती आहे, ही EVM वरचं लक्ष हटवायचा प्रयत्न चालू आहे. EVMचा आता ही मारकडवाडीचा विषय असेल इथं म्हणजे लोकांनी फोकस केलेला आहे, हे विचलित कसं करायचं तर त्याच्यासाठी ह्यांनी ही गोष्ट घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण तर या गोष्टीचा निषेध करायचा आहेच, पण आपण खंबीरपणाने EVMच्या सुद्धा विरोधी उभं राहिलं पाहिजे, त्याच्याशिवाय ही सरकार पडणार नाही. तर ह्या घटनेची त्वरित लवकरात लवकर शासनाची दखल घेऊन जे कोण आरोपी असतील त्यांच्यावर कायदेमत्व कारवाई करण्यात यावी, नाहीतर येणाऱ्या परिणामात सर्वस्व शासन जबाबदार असेल. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानाचा जो परभणीमध्ये जो अनुचित प्रकार घडलेला आहे, जो तोडफोड केलेली आहे, त्याचा संपूर्ण बार्शी तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व आंबेडकरी समाज पूर्ण त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. मित्रांनो, ज्या ज्यावेळी संविधानाचा प्रश्न होतो त्या त्यावेळी फक्त बौद्ध समाज, भारतीय समाज म्हणजे भारतीय बौद्ध समाज किंवा आंबेडकरी समाज फक्त रस्त्यावर उतरतो. आणि ज्या ज्यावेळी कुठंतरी वाचा फोडण्यासाठी फक्त आपला आंबेडकरी समाजच ॲक्शन मोडवर असतो. तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या मी जे काय बोलतो ती. त्यांना फक्त एकच माहिती असते की ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जर पुतळ्याला वगैरे हात लावू शकत नाही, तेवढी त्यांच्या डेअरिंग पण नाही. फक्त भारतीय संविधानाला जर हात लावला तर सगळ्यात जास्त मुवमेंट फास्ट घेणारा आपला आंबेडकरी समाज आहे. तोच आपली तर चूक होती मित्रांनो. आणि ती चूक कोणती होती? आपण विचार प्रचार न करता डायरेक्ट ॲक्शन घेतो, तोडफोड करतो, जाळाला बघतो, तिथंच आपली विनाकारण पोरं सगळी उचली जातात. ह्याच्यावर एक कुठं तर आपण निरीक्षण करायला गरजेचं आहे. गेल्या वर्षी आपण आज जवळजवळ 2 वर्ष झालं बार्शी बंद केली होती मित्रांनो. ह्याच वर्षाला आज इथं 2 वर्ष कंप्लीट होत आहेत. भारतीय संविधानाची पायमल्ली तोडवली जात आहे भर दिवसा. तो मातेपूर्व आहे म्हणतात मनोरुग्ण आहे. तिथले आमदार बोर्डीकर बाई म्हणली की तिथला तो बोर्डीकर आमदार बाई म्हणली की ती <clears throat> मातेपूर्व आहे. बरं तर एखाद्याला जाताना चाकू खोपसला नाही त्यावेळेस तो मातेपूर्व होत नाही का? त्यावेळेस फक्त भारतीय संविधानात दिसला. ज्यावेळेस भारतीय संविधानात तोडफोड झाली त्यावेळेस त्याला मातेपूर्व म्हणून तिथल्या लोकांनी घोषित केलं की मित्रांनो, ज्या ज्यावेळी मनुवादीचे लोक बाहेर पडतात त्या त्यावेळी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संपवायचे त्यांचा मार्ग असतो. त्याच्या मागे अजेंडा काय आहे त्या माणसाला, त्याचा सूत्रधार कोण आहे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे, त्या एकट्याला फक्त गुंतवण्यात अर्थ नाही. त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे त्याचा ही राज्य सरकारनं लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी. आणि काल परभणीमध्ये विनाकारण काही तरुणांना घरात घुसून महिलांना सुद्धा मारलेला आहे. जे निरपराध लोक होते त्यांना सुद्धा बाहेर घराच्या बाहेर काढून मारलेला आहे. आज तिथले कालचे फोटो तुम्ही जर बघितला असाल तर एखादा जनावराला मारण्यासारखे मारले असे ते फोटो आहेत. मित्रांनो, विनाकारण ह्याच्यात फक्त त्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी फास्ट ट्रॅकवर म्हणजे रस्त्यावर येतात. ज्यावेळेस भारतीय संविधान हे फक्त भारतीय फक्त बुद्ध समाजाला नाही तर हे संपूर्ण लोकांना आहे, 18 पगड जातीला आहे. ज्यावेळेस तुमच्या एखाद्या मुलीला छेड काढली असेल किंवा अंगाला खर्चटला असेल त्यावेळेस तुम्हाला भारतीय संविधानाची आठवण होती. पण ज्यावेळेस या भारतीय संविधानावर दिवसाढवळे हल्ले होतात त्यावेळेस तुम्हाला आठवण होत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही उतरतो रस्त्यावर तर काही लोक असे म्हणतात, जाऊ दे आपल्याला काय करायचं, त्यांचं त्यांनी बघते. त्यात बोलण्याचा अर्थ नाही, याला बोलण्याचा अर्थ नाही. माझं सर्वांना 18 पगड जातीला एकच सांगणं आहे, आणि तुम्ही आज घरोघरी भारतीय संविधान दिनचा कार्यक्रम केला, भारतीय संविधानची पत्रक वाटली, त्यावेळेस तुमचं संविधान प्रेम होतं. आणि आजकाल परभणीमध्ये जे संविधान पडलं त्यावेळेस तुमचं संविधानचं प्रेम कुठं गेलं त्याचं उत्तर मला द्या सगळ्यांनी. त्यामुळे येताना आणि सर्व आंबेडकर समाजाच्या तरुणांना एकच सांगतो मी की पटकन आपली ॲक्शनला रिॲक्शन करत जाऊ नका. शांततेच्या डोक्याने तुम्ही पण कार्यक्रम करत जावा. लगेच लगेच काल फक्त आंबेडकर समाज त्या रस्त्यावर उतरला, त्यामुळे आत एवढा वर्ण आदेश येऊपर्यंत जनावरापेक्षा बेकार मारलेला आहे लोकांना. पोलिसांना डायरेक्ट फ्री हँड सोडून दिलेला आहे. जिथं दिसल तिथं मारा म्हणलं. महिलांची डोकं फुटलं, अक्षरशः बघू सुद्धा वाटत नाही फोटो, एवढं बेकार मारलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्याचा मागचा मास्टर माइंड कोण आहे ह्याची लवकरात लवकर प्रशासनानं दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या आंबेडकरी समाजाला, भारतीय संविधान प्रेमींना त्याची लवकरात लवकर तात्काळ आदेश घेऊन त्याला प्रेरित करावं, एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
हॅलो.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना अभिवादन करून मी दोन शब्द सांगतो. माझ्या आयुष्याच्या 64 वर्षाचा मी आता आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण विटंबना झाल्यात बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या, तेवढ्या विटंबनेचा जो आरोपी आहे तो आता अद्याप सापडलेला नाही. आणि आता ह्या विटंबनेचा आरोपी सापडलेला आहे, तो पण आम्हीच पकडून दिलेला आहे तुम्हाला. तर त्या आरोपीची नार्को टेस्ट करून त्याची सखोल चौकशी करून त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे तो हुडकून काढून शासनाने त्वरित त्याला अटक करावी, त्या मास्टर माइंडला पण अटक करावी, माझी नम्र विनंती आहे. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय शिवराय. काल परभणी या ठिकाणी ज्या देशाला भारतीय संविधानाने खऱ्या अर्थानं एकात्मता आणि या देशाच्या विकासासाठी, देशासाठी खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी राज्यघटना दिली आणि खऱ्या अर्थानं आज आपण जर पाहत असाल तर जगामध्ये जर कुठली लोकशाही खंबीरपणानं आणि खऱ्या अर्थाने एखाद्या देशामध्ये नागरिकांना नागरिकत्व व त्यांचं स्वातंत्र्य जपण्याचं काम जर खऱ्या अर्थाने जगात कुठली लोकशाही करत असेल तर ती भारतीय राज्यघटना आहे बांधवांनो. आणि आज खऱ्या अर्थानं आपला देश ह्या जगामध्ये ही संविधान आणि ह्या संविधानाचा जगामध्ये ज्यावेळेस नाव होत आहे, अशाच वेळेस काही या ठिकाणचे असंवैधानिक, ज्यांना संविधान मान्य नाही असे लोक या ठिकाणी संविधानाबाबतीत असं कृत्य करतात. सर्वप्रथम तर मी या ठिकाणी ज्यांनीही काल परभणीमध्ये असं कृत्य केलं त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की हा भारतीय संविधान ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी लिहिलेला आहे आणि समाजातला शेवटचा व्यक्ती खऱ्या अर्थाने ह्या संविधानामध्ये स्वातंत्र्य झालेला आहे. आणि असं असताना ह्या देशामध्ये जर असे काय प्रकार घडत असतील तर येणाऱ्या काळामध्ये आज जर ती मातेफिरी असेल तर उद्याच्याला ह्या भारतातला भारतीय नक्कीच ती पण मातेफिरी होईल आणि मग ज्यावेळेस ह्या देशामध्ये अशी घटना घडेल त्यावेळेस ह्या देशामध्ये जो घटना करील त्याचं काय होईल ह्याचं ह्या देशामध्ये खऱ्या अर्थाने प्रशासनानं त्याची नोंद घ्यावी आणि येणाऱ्या काळात जर असं कोण करील तर त्याला भर चौकात ही भीमसैनिक त्याची त्याला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असंच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
जो परभणीमध्ये जो माते फेरू म्हणतात, माते फेरू प्रत्येक वेळेस राजगृहाची तोडफोड झाली माते फेरू असतो, प्रत्येक वेळेस माते फेरूच असतो. अहो माते फेरू नेमका तुम्ही तयार केलेला आहे काही स्वतः तयार झालेला आहे? माते फेरू ही तपासण्याची गरज आहे. या ठिकाणी या संविधान आपल्या भारतीय संविधानाची, अहो तुम्ही संविधानाला सारखं सारखं बदलण्याची भाषा करता किंवा त्याच्या विरुद्ध छेडछाड करता. अहो पहिल्यांदा तुम्ही ती संविधान तयार करणारा बाप आहे ना ती पैदा करा आणि मग तुम्ही त्या संविधानाच्या छेडछाड करायच्या आणि त्या ह्या बदलायच्या मागं लागा. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान लिहिलेलं आहे ती तुम्हा आम्हा सर्वांसाठी लिहिलेलं आहे. फक्त ही फक्त बौद्ध समाजासाठी किंवा SC समाजासाठी नसून ही सर्व भारतीयांसाठी आहे. आणि जर वेळेस फक्त संविधानाला काय झालंय किंवा कुठल्या गोष्टीला काय झालं की फक्त आणि फक्त बौद्ध समाजच रस्त्यावर उतरतो आणि बाकीची सर्व बागेची भूमिका घेतात. मित्रांनो, येणारा काळ लय वाईट आहे. सर्व समाजांना मी सांगण्याची विनंती करतो की जर तुम्ही असंच गप्प बसलात तर उद्या हीच संविधान, ह्या संविधानाच्या नंतर तुम्हाला ही कुठल्याही प्रकारचं संरक्षण भेटणार नाही. आणि ही आत्ताच वेळ आहे, जर आपण आत्ताच आवाज नाही उठवला तर पुढच्या भविष्यात ह्या संविधानाविरुद्ध आणि काय कारवाई होतील याची काय शक्यता कमी सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपण संविधान वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येक वेळेस अशी मानसिकता ठेचून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कालच्या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
सप्रेम जय भीम. परभणीमध्ये जी परवा जी अनुचित प्रकार घडलेला आहे त्या घटनेचा प्रथम मी बार्शी शहर सर्व भीमा अनुयायी सर्व संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. संविधानावरच का माते फिरू तुटून पडतात हा एक मोठा प्रश्न आहे. आणि मला सर्व बार्शीतील सर्व जाती धर्माच्या सर्व पक्ष राजकीय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की संविधानावर ज्यावेळेस घाला होतो, संविधानाची ज्यावेळेस विटंबना होते त्यावेळेस फक्त बौद्ध समाजानेच किंवा आंबेडकरी समाजानेच हा ठेका उचललेला आहे की काय असं मला वाटायला लागलं. हे संविधान सर्व समाजाचं रक्षण करते, फक्त बौद्ध समाजाचंच नाही. तर मेहरबानी करून सर्व समाजाने असल्या व्यक्तीचा तीव्र शब्दात निषेध करून त्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा व्हावी आणि असे प्रकार महाराष्ट्रामध्ये कदापि होऊ नये याची प्रशासनाने दखल घ्यावी ही मी सर्व बार्शीकरांच्या वतीने, आंबेडकरी अनुयाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने विनंती करतो. जय भीम.
परभणीत जी काही दुर्दैवी घटना घडली होती त्या अनुषंगाने आज बार्शी शहर व तालुक्यातील सर्व संविधानप्रेमी संघटनांनी त्या घटनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी शांततेमध्ये हा निवेदन या ठिकाणी दिलेला आहे. सदरचं निवेदन अतिशय कडक कारवाईसाठी मी आमच्या पण तीव्र भावना ज्या बांधवांच्या आहेत ते मान्य जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.